आईने घर सजवलं होतं. वडिलांनी छप्पर बदललं होतं. मुलांसाठी नवीन बेड घेतला. आई म्हणाली, राजाला आवडेल. शेजाऱ्यांना सांगत होती हसून, माझं पोरगं येणार शहरातून. कपाटात ठेवला नवा चहाचा सेट. पंख्याखाली रंगीबेरंगी झुंबर लावलं होतं. वडिलांनी नवा चप्पल घेतला. आईने साडीवर फुलं काढली. 10 वेळा अंगण साफ केलं. म्हणाली, धूळ लागू नये पोराला. मुलगा इंजिनिअर झाला होता. सूनबाईबरोबर शहरात राहत होता. कधी बोलायचा तर फोनवर म्हणायचा, खूप काम असतं आई. आई वाट पाहायची फोनची. वडील म्हणायचे, येईल बघ उद्या. पण उद्या आला नाही कधी. खूप वर्षं गेली, तरी मुलगा आलाच नाही. आईचे हळूहळू डोळे कमी झाले. वडिलांनी काठी घेतली हातात. पण मुलाकडे वेळ नाही झाला. फोटोवर लाईक दिली. शेजारी म्हणायचे, काय म्हणतोय मुलगा? आई म्हणायची, खूप काम असतं त्याला. रात्र न रात्र कामाच्या निमित्तानं तो जागीच असतो. घरच्या दरवाजाजवळ बसून वाट बघायची. एक दिवशी फोन आला. शेवटी मुलगा म्हणाला, येतो 2 दिवसात. आईचा चेहरा उजळला लगेच. आईचा चेहरा उजळला. पोराचं आवडतं बनवायला हवं. ती भाजी आणायला गेली. फुटपाथवरून धावत आली. म्हणाली, त्याला कारल्याची भाजी आवडते. पैसे कमी पडले, भाजी जास्त झाली. घरात दरवाजावर हार लावला होता. वडील उभे होते अंगणात. बघ आई, गाडी आली वाटतं. पण गाडीतून आली फक्त सून. मुलगा नव्हता, कामात अडकलेला. सूनबाई हसत सांगितले, म्हणतोय वेळ नाही अजिबात. आईचा चेहरा थोडा पडला. वडील म्हणाले, चालतंय गं, नोकरी आहे. आईने गालातल्या गालात पाणी गाळलं. सूनबाई चहा नको केला, म्हणाली, डाएट चालू आहे. आईने डबा भरून दिला. बिस्किटं ठेवली होती वाटीत. म्हणाली, राहिली तर खा गं. सूनबाई म्हणाली, नसती झंझट. 2 दिवस गेले. पुन्हा गाडी. सूनबाई निघाली. एकटीच होती. आई म्हणाली, तो नाही का आला? सूनबाई म्हणाली, मुलाखतीत होता त्याला. आई दरवाजा बंद करत होती पाठीमागे. वडिलांनी डोळे पुसले. आई शांत बसली खुर्चीवरती. म्हणाली, मी काय चुकले का बाबा? दिवस जात राहिला, पण सण गेला. फार काही उरलं नव्हतं पाहण्यासारखं. एका दिवशी बाथरूममध्ये. वडील म्हणाले, फोन लाव मुलाला. फोन उचलला नाही काही वेळा. शेवटी सूनबाई कॉल बघितले. ती म्हणाली, डॉक्टरकडे घेऊन जा त्यांना. मुलगा नुसता ऐकत होता शांत. हॉस्पिटलमध्ये बऱ्याच चाचण्या झाल्या. डॉक्टर म्हणाले, काळजी घ्या त्यांची. आई काही बोलत नव्हती. फक्त मुलाचं नाव पुटपुटत होती. रात्री ती एकटीच झोपली. डोळ्यात पाणी, हातात मुलाचा फोटो. राजा येणार एकदा.
तिचं शेवटचं वाक्य होतं तेच. सकाळी वडील उठवायला गेले, पण आई काहीच बोलली नाही. ती गेली होती शांतपणे, हसून. म्हणूनच तिच्या डोळ्यांत अश्रू नव्हते. समाधीवर मुलगा उभा होता, खाली पाहत. पाय चटपटत होते. त्याला आठवत होतं बालपण, आईचा आवाज, स्वयंपाकाचा वास. वडील थरथरत होते. म्हणाले, "आई गेली, पण वाट पाहत होती." मुलगा गप्प. सून दूर उभी होती, फोनमध्ये काहीतरी बघत होती. त्या दिवशीनंतर घर बदललं. आई नव्हती, पण तिचं हसणं होतं. एका खोलीत आईचा फोटो. त्यावर एक फूल आणि पाणी. वडील अजून तिथंच बसलेले होते. आईचा फोटो घेऊन बोलत होते, "बघ आई, आपला राजा यायचा म्हणतोय." पण त्या दरवाजावर आता आवाज नाही. शेवटी फक्त एक विचार आहे. आई.